नमो शेतकरी निधीमध्ये वाढ, भावांतर कर्जमाफी अनुदानामध्ये वाढ मिळणार का? शेतकऱ्यांच्या अजितदादांकडून अपेक्षा काय? याबद्दल सविस्तर चर्चा आजच्या आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. परंतु तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार 10 मार्चपासून अर्थसंकल्प सादर करणार आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, नमो शेतकरी सन्मान निधीमध्ये वाढ, भावांतर योजना तसेच ठिबक व शेततळी अनुदान वाढीमध्ये मोठ्या अपेक्षा आहेत. या घोषणांची पूर्तता होते का याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार आज राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार आहे. शेतकऱ्यांना अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी, नमो शेतकरी सन्मान योजनेच्या निधीमध्ये वाढ, कापूस आणि सोयाबीनसाठी भावांतर योजना आणि ठिबक, शेततळे तसेच विहीर अनुदानामध्ये वाढ करण्याची अपेक्षा आहे. परंतु आता अजितदादा अर्थसंकल्पामध्ये काय घोषणा करतात आणि शेतकऱ्यांच्या कोणत्या अपेक्षा ते पूर्ण होतात हे सोमवारीच कळेल. नमो शेतकरी सन्मान योजनेच्या निधीमध्ये वाढ करू असे आश्वासन भाजपाने निवडणुकीच्या काळामध्ये दिलेच होते. परंतु नुकतेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी सन्मान योजनेचा निधी सध्याचा 6,000वरून 9,000 रुपये केला आहे, असे ते म्हणाले होते की सध्या शेतकऱ्यांनी PM किसानचे 6,000 आणि नमो शेतकरी सन्मान योजनेचे 6,000 असे एकूण 12,000 रुपये मिळतात. तसेच ते 15,000 करू असे निवडणुकीच्या मध्ये आश्वासनामध्ये त्यांनी दिले होते. ते अर्थसंकल्पामध्ये पूर्ण करू असे आश्वासन फडणवीस यांनी नुकतेच सांगितले. त्यामुळे अर्थमंत्री अजित पवार नमो शेतकरी सन्मान योजनेच्या निधीमध्ये 3,000 रुपयांची वाढ करण्याची घोषणा करू शकतात. म्हणजेच शेतकऱ्यांना 6,000ऐवजी 9,000 मिळतील. यामुळे हप्ता 2,000ऐवजी 3,000 मिळेल. सरकार या वर्षामध्ये 3 हप्त्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेचे पैसे जमा करते. मुख्यमंत्र्यांनी आता तरी आपला शब्द पाळावा अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करत आहे. शेतकऱ्यांना महत्त्वाची अपेक्षा आहे की ती म्हणजेच कर्जमाफीची. सरकारने निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचे आश्वासन दिले होते, परंतु सरकारने आपला शब्द पाळावा याची आठवण विधिमंडळामध्ये केवळ विरोधकच नाही तर सत्ताधारी पक्षातील आमदारसुद्धा करून देत आहेत. आतापर्यंत सरकारने कर्जमाफीला बगल दिली, परंतु अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी जाहीर करावी अशी मागणी शेतकरी आणि नेते मंडळीसुद्धा करत आहेत. त्यामुळे सोमवारच्या अर्थसंकल्पनामध्ये अजितदादांनी कर्जमाफी जाहीर करावी अशी अपेक्षा शेतकरी करत आहेत.